सप्तगिरी कॉलनीतील रस्त्यांची दुरावस्था, आमदार बालाजी कल्याणकर यांनी लक्ष देण्याची मागणी. Nanded सप्तगिरी कॉलनी अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था झाली असून पावसाळ्यात या नगरातील महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच लहान बालकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे या भागाचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी भागात या भागातील रस्त्यांची समस्या सोडवावी अशी मागणी सप्तगिरी कॉलनीतील नागरिकांनी केली आहे. शहरात नावारूपात आलेली आणि सुसज्ज अशी अधिकारी कर्मचारी यांची सत्तर घरांची कॉलनी उत्तर Nanded मतदारसंघात असून चाळीस वर्षापासून लोक चांगली घरं बांधून येथे राहतात, परंतु पावसाळा आला की येथील नागरिकांना अंतर्गत रस्त्याअभावी खूप त्रास सहन करावा लागत आहे. Nanded दक्षिणचे आमदार बालाजी कल्याणकर हे आपल्या मतदारसंघातील सर्व रस्ते पक्के करत आहेत, परंतु सप्तगिरी कॉलनीकडे च्या रस्त्यांकडे दुर्लक्ष होत आहे. ज्या नगरामध्ये चार घरं आहेत येथे रस्ते नाल्या झाल्या, पण सत्तर घरांची सप्तगिरी कॉलनी मागील चाळीस वर्षापासून रस्त्यापासून उपेक्षितच राहिली. तरी या रस्त्याकडे लक्ष देण्याची मागणी या भागातील लुंबिनी बुद्धविहाराच्या पूर्वेस असलेले दोन कच्चे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटचे पक्के रस्ते करून घ्यावेत आणि या परिसरातील नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी या कॉलनीतील डॉक्टर प्राणहंस कांबळे, रामराव वाठोरे, भीमराव चिकटे, रमेश हिवाळे, दामोदर सरकटे, राजाराम मेसराम, बाळासाहेब वाघमारे, तानाजी ताटे, गणेश सोनकांबळे, राहुल सोनकांबळे, विजय थोरात, उत्तम चव्हाण, भीमराव जोंधळे, संतराम टोंपे, मधुकर गायकवाड आदींनी शासनाकडे आणि बालाजी कल्याणकर यांच्याकडे मागणी केली आहे.
आमच्या सप्तगिरी कॉलनीच्या आजूबाजूच्या नवीन वसाहती झाल्या, त्या वसाहती फक्त दहा वर्ष झालेले आहे, तरी अजून तिथं म्हणजे सिमेंट काँक्रीटचे रस्ते, गुडगुडीत रस्ते झालेले आहे, परंतु आमच्या कॉलनीमध्ये रस्ते झालेले नाही. तरीही रस्त्याची दुरावस्था लवकरात लवकर करण्यात यावी आणि रस्ते क करून देण्यात यावे ही विनंती. मी Nanded सप्तगिरी कॉलनी येथील चाळी चाळीस वर्षापासून इथं वास्तव्यास आहो, तरी आजपर्यंत या चाळीस वर्षापासून आमच्या सप्तगिरी कॉलनीमध्ये अजून रस्ते झालेले नाही. रस्त्याची दुर्दशा झालेली आहे आणि आम्ही पावसाळा आला की त्या खड्ड्यामधून चिखल तुडवीत त्या मेन रस्त्याला जातो. तरी आणि या ब- रस्त्याबद्दल मी आम्ही आमदार आमदारांना स साहेब उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार साहेब यांना तीन चारदा पाठपुरावा केला, करूनही त्यांनी काही अजूनपर्यंत आमच्या सप्तगिरी कॉलनीमध्ये रस्ते केले नाही. त्यानंतर आम्ही नगरसेवक, आमच्या महानगरपालिकेतील जे सदस्य आहेत, नगरसेवक आहेत, त्यांनासुद्धा भेटलं, त्यांनासुद्धा पाठपुरावा केलेला आहे. नाही तरी अजूनपर्यंत आमच्या सप्तगिरी कॉलनीमध्ये रस्ते झालेले नाही. तरी आमचे कॉलनीतील रस्ते ताबडतोब करून देण्यात यावे ही विनंती करण्यात येत आहे.
सप्तगिरी कॉलनीतील रहिवासी इतक्या वर्षापासून, चाळीस वर्षापासून आम्ही इथं राहत आहे. त्या त्या कॉलनीच्या रस्त्यासाठी वटावटा आम्ही कधी आमदार साहेबाकडे, कधी त्यांच्या नगरसेवकाकडे, कधी आयुक्ताकडे जाऊन आम्ही तक्रारी केलेल्या आहेत या कॉलनीमधून रस्त्याबद्दल. आतापर्यंत आमच्या रस्त्याबद्दल कुठल्याही कार्यकर्त्यांना किंवा कुठल्या आमदारांनी आम्हाला कुठलीही सहकार्य केलेलं नाही. चाळीस वर्षापासून आम्ही भटकत आहोत याच रस्त्याने. ह्यामध्ये आजूबाजूच्या कॉलनीमध्ये चार चार घरं असतील, दहा दहा घरं असतील, त्या रस्त्याला झाली. आमची कॉलनी हे पूर्ण पॅक आहे, येथून तेथून कॉलनी पॅक आहे, पण सर्व रस्त्याची खड्डे खड्डेमयच अवस्था आजही आहे. मेहरबानी करा आमच्यावर लवकर आणि लवकरात लवकर आमच्या रस्त्याची दुरुस्ती करून द्यावा, हीच आमची सर्व का सर्व इथल्या रहिवाशांची विनंती आहे तुम्हाला.